आज आपण आलो होतो हिल स्टेशनला आणि इथलं वातावरण बघून मी तर प्रेमातच पडलोय वातावरणाचे. तुम्हाला पण पाडतो, चला. तर स्वागतम मंडळी, मी सूर्यादी.
आणि आज आपण चाललो होतो म्हैसमाळ हिल स्टेशनला. तर चला भाई, मी जेव्हा लहान होतो तेव्हाच गेलो होतो एकदा फॅमिली सोबत आणि आता चाललोय भाई, थोडं मोठा झालोय एकटा.
आणि आज काही रंभेचा लळा नाही लावून घेतला मी, मला माहितीये वरती चढायला जड जाईन म्हणून कुमारीच घेतली. नवीन ऑडियन्स साठी परत एकदा सांगतो, माझ्या गाड्यांचे नाव आहे भाई ते. आणि भाई आपण कुठं फिरायला चाललो ना अभिषेक सोबत नाही असं काही होणार नाही, अभिषेक पण सोबत आहे आज मस्त गॉगल बिगल लावून.
आणि आज अभिषेकला म्हणलो तू पण मिनी व्लॉग कर माझ्यासोबत. आणि म्हैसमाळला जायच्या पहिले म्हणलं वेरूळला जाऊन येऊ, घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगचे दर्शन करू.
आणि भाई फिरायला कोणाला नाही आवडत आणि ते पण सुट्टीच्या दिवशी लय मजा येते भाई फिरायला. संभाजीनगर मधील हा एरिया मी पहिल्यांदा बघत होतो आणि मेन म्हणजे पावसाळ्याच्या दिवसात तर अजून खुलून दिसतो हा निसर्गरम्य एकदम.
आणि ही आपली लाडकी कुमारी आहे भाई, अशी पळते ना भाई.
किसी ने सोची ना होगी.
आणि मी पण विचार केला नव्हता इतकं की इतकं वातावरण भारी भेटल मला. चला म्हणलं महादेवाचे दर्शन करून येऊ.
टोटल 12 ज्योतिर्लिंग आणि आपलं घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग 12वं आहे. आतापर्यंत आपलं एक ज्योतिर्लिंग झालंय, 11 ज्योतिर्लिंग बाकी येतात, ते पण पूर्ण करू लवकरच.
मधी मोबाईल कॅमेरा काही अलाउड नाही तर बंद करतो. आज आपलं दर्शन मात्र 20-25 मिनिटात झालं, पण श्रावण महिन्यात लय गर्दी राहते, दर्शन व्हायला लय वेळ लागतो.
एक बोनस टिप, मंदिरात तुम्हाला शर्ट पण काढावं लागतं, बनेल पण काढावं लागते आणि बेल्ट असेल तर तो पण काढावा लागतो, तर त्या प्रिपरेशन या भाई. मग आपला पुढचा प्रवास सुरू झाला भाई म्हैसमाळ हिल स्टेशनला जायला. पावसाळ्यात फिरायची मजाच लय भारी राहते, हिरवं हिरवं दिसतं सगळीकडे मस्त. माझ्या या कातील लुक साठी कमेंट मध्ये एक लाल हृदय टाकून द्या. जसं जसं आपण म्हैसमाळच्या जवळ जात होतो तसं तसं माझी एक्साइटमेंट वाढत होती.
जसं पळती झाडे पाहूया मामाच्या गावाला जाऊया, तसे पळते ढग पाहूया म्हैसमाळला जाऊया.
आणि भाई बरं झालंय सिमेंटचा रस्ता बनवलाय, गाडी एकदम मक्खन जाती वरती. माझी अशी इच्छा होती की सगळ्याच रस्ते सिमेंटचे पाहिजे, ते वरती थोडा कच्चा रस्ता आहे, पण काही नाही, निसर्गाचा आनंद घेता घेता ते पण विसरून जातो. वरती जाता जाता रस्त्यात हे श्री गिरिजा देवी संस्था मंदिर दिसतं, तर मातेचे पण दर्शन घेऊ म्हणलं.
मातेला शुभ नारळ फोडलं. आमच्या हातात प्रसाद बघून हे श्वान आमच्या जवळ आले आणि मस्त कलाकार दाखवले त्यांनी प्रसाद भेटण्यासाठी.
याचा अर्थ याला पण माहितीये की काही केल्याशिवाय काही भेटत नाही, तर त्यांनी पण एक उभा राहून कलाकार दाखवली आणि मग प्रसाद भेटला त्याला. आणि आपण माणसं असून सगळं फुकटमध्ये पाहतो. आणि इथं वरती आल्यानंतर इथं पण तिकीट होता भाई, गाडीचं तर वेगळं आणि माणसांचं पण 5 रुपये पर हेड. पण काही नाही, 5 रुपये वरतीच निघले. मस्त टावरचा व्ह्यू आणि हिल स्टेशन तर काय मधुमक्का बिक्का सगळं. आणि भाई मी शेवटी जेव्हा फॅमिली सोबत आलतो ना तेव्हा मला म्हणजे काहीच आठवत नाहीये, पण आता आलोय ना सगळं कॅप्चर करून जातो डोक्यात पण आणि मोबाईल मध्ये पण. वरती येऊन एकदम शांतता वाटत होती, लांब लांब पर्यंत नुसते झाड डोंगर आणि एकदम मंद मंद थंड हवा, पावसाचे झरे पण होते बुरबुर तसे.
आणि इथं आपल्याला दिसला एंड पॉइंट. पोरं इथं फोटो काढायला जाते, पण थोडा जरी पाय खाली गेला ना डायरेक्ट लाईफचा एंड पॉइंट होतो.
हिल स्टेशनचा व्ह्यू तो एकदम मस्त होता भाई, झोप काढा वाटत होती.
मग काय पार्किंग मधून गाडी काढली. एवढाच होता शॉर्ट व्लॉग. असा काय जागा गाईज, बाय.